नमस्कार, मी सायली तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व पुढे पाठवा. आजची ब्रेकिंग न्यूज. माजी खासदार सुजय विखे यांनी प्रचाराच्या वेळी निलेश लंके यांना चॅलेंज दिले होते की हा काय इंग्रजी बोलणार, पण लोकसभेच्या पहिल्या अधिवेशनच्या दिवशी लंकेंनी ते पूर्ण केलं असं वाटतं, कारण त्यांनी खासदारकीची शपथ इंग्रजीमधून घेतली. कालपासून लोकसभेचे अधिवेशन सुरू झाले असून महाराष्ट्रातील सर्वच खासदार आणि मंत्री दिल्लीला शपथविधीसाठी उपस्थित राहिले आहेत. अठराव्या लोकसभेचे हे अधिवेशन कालपासून जरी सुरू झाले असले तरी पहिले तीन दिवस शपथविधी सोहळा चालणार आहे. काल पंतप्रधानांनी शपथ घेतली, त्यानंतर आज सकाळी अकरा वाजल्यापासून खासदारांचा शपथविधी सुरू झाला. आज सकाळपासून महाराष्ट्रातील अनेक खासदारपैकी निलेश लंके यांनीही शपथ घेतली. महाराष्ट्रातील खासदार मुख्यतः मराठीतून शपथ घेत आहेत, परंतु आज निलेश लंके यांनी इंग्रजीतून शपथ घेतली. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून निलेश लंके यांच्या विरोधात भाजपचे सुजय विखे पाटील निवडणुकीच्या रिंगणात होते. प्रचारादरम्यान त्यांनी निलेश लंके यांच्यावर टीका करत लोकसभेत इंग्रजी बोलणारा व समजणारा खासदार हवा असे वक्तव्य भर सभेत केले होते. त्यानंतर निलेश लंके यांचा लोकसभा निवडणुकीत विजय झाला आणि आता आज संसद भवनात शपथविधी सोहळ्यादरम्यान निलेश लंके यांनी चक्क इंग्रजीमधून शपथ घेत सुजय विखेंना अप्रत्यक्ष टोला लगावला आहे.
I, Nilesh Dnyandev Lanke, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind, Jai Maharashtra, Ramakrishna Hari.